चला तर आज मी बनवणार आहे पालकची डाळ. त्यासाठी पालक घेतली आहे, याला दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. डाळ पण दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. कुकरमध्ये धुवून टाकलेली आहे. तर पालक टाकत आहे कट केलेली. पालक तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. दोन टमाटे मोठा मोठा काप करून ते टाकून घ्यायचं आहे. मिरच्या तीन आतमधून कट करून टाकून घ्यायचं आहे. दीड गिलास पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. एक चमच नमक टाकायचं आहे. दोन चमच लाल तिखट टाकायचं आहे. एक चमच अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा आहे. सर्व एकत्र मिक्स करायचं आहे. याला झाकण लावून चार शिट्ट्या मारून घ्यायचं आहे कुकरला. झालेले आहेत. डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. त्यामध्ये इकडं गरम पाणी केलेलं आहे, थोडंसं सोडून घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच मोहरी टाकायचा आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरा टाकायचा आहे अर्धा चमच. कढीपत्ता टाकायचा आहे. आता डाळ टाकून घ्यायची आहे. आता थोडीशी हळद टाकायची आहे. तर डाळीला उकळी आलेली आहे. आपली डाळ रेडी आहे. यावरती आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. पालकची डाळ खूप पौष्टिक असते, नक्कीच करून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.